टोपी काढली तर बरं होईल. या क्रीडानगरीमध्ये पालघर जिल्हा सरचिटणीस सन्माननीय मनोज ठाकूर यांचा आहे. आपल्याला या मंचावर सन्मानित करण्यात येत आहे. आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचंय. स्वीकारण्यासाठी मंचावर यायचंय. हा सन्मान देण्यासाठी हरिभक्तपरायण या क्रीडानगरीमध्ये ज्यांचं आगमन झालेलं आहे असे दिघी गावचे सुपुत्र.
युवा नेते आणि सांगली जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू मनोहरजी जाधव या सर्वांचं या क्रीडानगरीमध्ये आदरपूर्वक स्वागत. आपणास विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचे.
चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय महादेव कोळी साहेब यांचं राकेश भाऊ घुले युवा प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. हा सन्मान सन्माननीय अजय गरुड सर यांना विनंती. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय शशिकांत भाऊ घुले, बाळकृष्णजी घुले, अतुलजी.
क्रीडांगण क्रमांक 4 पाशी जी महिलांची मॅच चालू आहे तिथं रेलिंग पाशी जे प्रेक्षक थांबले आहेत त्यांना विनंती आहे तिथं थांबू नका. सुरक्षा रक्षक असतील त्यांना विनंती आहे तिथं कुणाला थांबवून देऊ नका. नगरीमध्ये सहर्ष स्वागत.